मम्मी ते कशाला हे करते? मम्मा
हा नाही, पाणी कमी असं.
पाणी असलं कोण जाऊ शकत.
हा हा, चल पलीकडून करतो.
मला इतका भयानक फ्लो माहित नव्हता.
पुढून पुढून.
खाली जायचं. अरे नको, सॉरी, मला माहित होतं इतकं खतरनाक नजर आहे. मम्मी खाली जायचं. अय.
नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आज आम्ही आलेलो आहोत भंडारदरा. भंडारदरा म्हटलं की सगळ्यात अगोदर लागतो तो रंधा फॉल. तर आता आम्ही इथून निघलेलो होतो घरी आणि घरून निघलो होतो आणि रस्त्याची देखील मी शूटिंग केलेली होती. आता भंडारदरा जाताना रस्ते देखील खूप भारी आहेत. चोही बाजूने डोंगर आहेत, सह्याद्रीच्या रांगा आहेत आणि सध्या तर पावसाळाच आहे, तर सर्व डोंगर हिरवेगार झालेले होते. खूप भारी वातावरण होतं, एकदम अविस्मरणीय म्हणजे अप्रतिम वातावरण होतं, खूप भारी वाटत होतं. आणि विथ फॅमिली आम्ही सर्वजण चाललेलो होतो. तर जेवढी मजा गाडीत बसून बाहेरचा नजारा बघण्यात येत होती ना, ती खूपच भारी होती. तर तुम्ही पाहू शकता रस्त्याच्या चारी बाजूनी झाडं आहेत आणि झाडाची हिरवळ आहे आणि रस्ता जो आहे तो वळणावळणाचा आहे. अशा पद्धतीने आम्ही च गाडी चालवत चालवत फायनली पोहोचलो रंध्याला. रंध्याला पोहोचल्यानंतर या पद्धतीचे छोटे छोटे लोकलच्या माणसाने इथं दुकानं टाकलेले असतात की ज्याच्यावर तुम्हाला मकाचे कणीस वापरलेले, मकाचे कणीस भाजलेले, तसेच काकड्या वगैरे, भुईमुगाच्या शेंगा शिजवलेल्या, भाजलेल्या या पद्धतीच्या गोष्टी तुम्हाला तिथं खायला भेटतात. जांब, पेढे, खूप मजा येते. आणि सगळ्यात अगोदर आम्ही घेतलेलं होतं कंदमूळ. हे कंदमूळ खूप दिवसांनी आम्हाला दिसलं आणि मी ते पाहता क्षणी खायला घेतलं, कारण आम्ही आमच्या लहानपणात हा कंदमूळ खूप खाल्लेला आहे आणि खूप दिवसांनी हा कंदमूळ आज आम्हाला दिसला. तर त्यांनी छान अशा पातळ पातळ कंदमुळाच्या पन्नास रुपयाला आठ पीस असे दिलेले होते. ते श्रुती खात होती. आणि आज ना सर्व जागेवर खूप सारी गर्दी होती, माणसं आलेले होते, गच्च भरून भरून आलेले होते. कारण आम्ही फिरायला गेलेला वार म्हणजे रविवार होता आणि रविवारी सगळ्यांना सुट्टी असती, म्हणून खूप सारे माणसं फिरायला येतात. तर आज सगळ्याच जागी चांगली गर्दी होती. तर आम्ही आता हा रंधा फॉल ना मस्त आणि छान असा बनवलेला आहे. म्हणजे या धबधब्याच्या वरतून माणसांना फिरायला वगैरे पूल बनवलेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता एक ना नदीमध्येच असा पूल बनवलेला आहे आणि ही जी नदी आहे ती प्रवरा नदी आहे आणि या नदीचा उगम वगैरे मी सर्व पुढच्या भागामध्ये तुम्हाला दाखवणार आहे. ह्या नदीचा उगम ना रतनवाडीमधून होतो, भंडारदऱ्यात ते गाव आहे. आणि हा जो डॅ हा जो धबधबा आहे, फॉल आहे, तो ना ह्याच प्रवरा नदीवरच बनव प्रवरा नदीचाच आहे. तर तुम्ही पाहू शकता हे नदीवर किती छान असा सुंदर पूल बनवलेला आहे, जेणेकरून तुम्ही नदीमध्ये जाता आणि खूप भारी लोकेशन आहे तिथं फोटो वगैरे काढण्याचे आणि खूप भारी वाटतं. आणि या फॉलवर म्हणजे या धबधब्यावर, या रंधा फॉलवर खूप साऱ्या मूवीची हिंदी पहिली शूटिंग झालेली आहे आणि जवळून पाहिलं तर खूप भारी वातावरण आहे. तर आम्ही सर्वजण तिकडं पुलाच्या शेवटच्या बाजूला गेलेलो होतो. तर तुम्ही पाहू शकता किती भारी असं वातावरण आहे. असं वाटतच नाही की आपण आपल्याच गावात किंवा आपल्याच जवळच्या ठिकाणी फिरायला आलेलो आहोत. इथं आल्यानंतर असं वाटतं की आपण बाहेर कुठंतरी फिरायला गेलेलो आहोत. तर सोबत माझी फॅमिली वगैरे होतं, तर माझे मुलं होते, माझा भाऊ होता, माझे मिस्टर आणि माझ्या जावाचा मुलगा. तर सर्व फोटो वगैरे काढत होते. आणि असे छोटे छोटे दुकानं पूर्ण फॉलवर तुम्हाला बघायला भेटतील. आणि या दुकानं दुकानाची मजाच खूप वेगळी असते. अशा जागी फिरायला आलं ना, फुटाणे शेंगदाणे खायचं मजाच वेगळी असते. खूप मनापासून खायची इच्छा होते आणि ती खातो आपण. नॉर्मली अशा गोष्टी आपण आवर्जून घरी खात नसतो. तर मी तुम्हाला इथलचा नजारा दाखवित आहे प्रवाराचा. आणि खूप म्हणजे सकाळच्या दहा दहा अकराचा वेळ, म्हणजे दहालाच घरून निघलो होतो. हा बाराच्या टायमाचा, बारा वाजलेले होते ज्यावेळेस मी शूटिंग करत होते, म्हणजे बारा वाजले होते आम्हाला रंध्याला पोहोचायला. कारण आमच्या घरापासून इथं चांगलं दोन तीन तीन घंटे लागतात यायला, दोन घंटे तर लागतातच लागतात. तर इथं सर्वजण आपले आपले फोटो वगैरे काढत होते आणि मीही आपल्या ब्लॉगची शूटिंग करत होते. तर कसा वाटतोय तुम्हाला मागचा पुढचा नजारा सांगा. आणि पुढं आता इथून आम्ही लगेच इथं रंधावर ना एक छान नदीच्या साईडला देवीचं मंदिर आहे. अगोदर आम्ही तिथं देवीच्या मंदिरात गेलो आणि देवीचं दर्शन वगैरे घेतलं आणि दर्शन घेऊन नंतर आम्ही पुढं राहिलेलं फिरायला गेलो. म्हणजे पुढं मोठा धबधबा वगैरे आहे, ते सगळं तुम्हाला दाखवणार आहे. तर इथं आल्यानंतर अगोदर इथं या देवीचं दर्शन घेतलं जातं. घोरपडा माता या देवीचं नाव आहे. आणि तर इथं या मन मंदिराची मान्यता आहे की तुम्ही या देवीपुढं पाया पडून इथं मन्नत मागू शकता.
ते बनवा उचली तर.
म्हणजे एक रुपया असतो जो देवीच्या तिथं समोर चिटकून चिटकून घ्यायचा आणि आपल्या मनातली काय इच्छा आहे ती बोलायची. पाहू शकता तुम्ही खूप साऱ्या भाव भक्त भक्तिभावाने लोकांनी एक एक रुपया देवीच्या आसपास चिटकलेला आहे, चिटकलेला आहे. आता इथं आमचे दर्शन वगैरे झाले आणि नंतर आम्ही आलो इकडं
मम्मी ते कशाला हे करते? मम्मा
नाही, पाणी कमी असत.
धबधब्याकडं. तर तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीचा धबधबा आहे.
पाणी असलं तर
हा हा.
खळखळ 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 पाणी वाजत होतं आणि खूप असं प्रेशरने पाणी येत होतं.
चल पलीकडून.
खूप मोठा धबधबा आहे, बघता क्षणी डोळे भिंगतात आणि खूप भारी नजारा आहे.
मला इतका भयानक फ्लो माहित नव्हता.
लगेचच तिथून धबधब्याच्या वरतून पाणी व पाण्याची वाफ चाललेली दिसते. आसपासची हिरवीगार झाडी आणि आज खूप सारे माणसं फिरायला आलेले होते. तुम्ही पाहू शकता मस्त आणि खूप मस्त आणि खूप भारी असाच हा नजारा होता, ज्याला तुम्हाला शब्दात व्यक्तच करू शकत नाही.
खाली जाय. नको. मला माहित होतं इतकं खतरनाक नजर आहे. खाली जाय.
ही भावना तुम्ही फक्त अनुभवू शकता. खूप भारी वाटत होतं, खूप भारी, खूप मस्त आणि खूप मनाला शांती वाटत होती. कारण निसर्गरम्य वातावरणात निसर्गामध्ये माणूस थोडासा घराच्या बाहेर पडतो ना, त्यावेळेस ना खरंच खूप मनाला खूप भारी वाटतं. आणि थोडंसं दररोज दररोज तेच तेच काम तर आपलं सुरूच असतं, पण काहीतरी वेगळं म्हणून थोडंसं बाहेर फिरायला आलं ना या पद्धतीने खरंच खूप भारी वाटतं. तर तुम्ही पाहू शकता मस्त असं धब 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 धब, जसं आपण ते बाहुबली मूवीमध्ये धबधबा पाहतो का, सेम तसाच पद्धतीचा मोठा धबधबा आहे. आणि या धबधब्याच्या आसपासचा असा परिसर आहे, तुम्ही पाहू शकता. साईडला या पद्धतीने पाणी आहे आणि इथलचं पाणी ग्रीन दिसतं एकदम, जसं काय आपण दुसऱ्या मेघालयात वगैरे फिरायला गेलेलो आहोत तसाच नजारा आहे. सेम सेम खूप भारी वाटतं, एखाद्या बेटासारखंच इथं वाटतं, जणू समुद्राच्या शेजारचाच हा नजारा आहे. तुम्ही पाहू शकता काय मस्त आणि भारी दिसत आहे एकदम, म्हणजे ज्याला तुम्ही शब्दात व्यक्त होऊ शकत नाही असं की माणसाला माणसाने इथं एखादं रूम घर बांधावं आणि इथंच स्थायिक होऊन जावं असा हा परिसर आहे. खूप भारी, तुम्ही पाहू शकता ते पाणी, ते झा ते झरे, म्हणजे पाण्याच्या शेजारचा खडक, त्याच्यावर उगलेले, म्हणजे पाण्याच्या शेजारची भिंत, त्याच्यावरचे झाडं, डोंगरावरचा डोंगरावरची हिरवाई आणि त्याच्यावरचे मस्त पावसाळी फुलं, म्हणजे विचारूच नका, खूप भारी लोकेशन आणि खूप भारी वातावरण. इथून ना एकदा आल्यावर असं बाहेर निघायचं मनच होत नाही. आणि सोबतच असा धबधबा वाहतो बघा, इतका मस्त आणि छान वाहणारा धबधबा, धबधब्यापास धबधब्या साईडचा परिसर आणि सोबत खूप सारे दुकानं. तुम्ही गरम गरम तिथं भजे, मॅगी काय हवं ते बनवून देतात, खाऊ शकतात. आणि सगळ्यात जास्त तर कणसं खायची खूप मस्त मजा येते. तर हा होता रंधा फॉलचा ब्लॉग.
No, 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 no.
तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. ब्लॉग आवडला तर लाईक शेअर नक्कीच करा. आणि पुढच्या ब्लॉगमध्ये आपला याच्या पुढचा पार्ट येणार आहे, जिथं मी भंडारदरा भंडारदऱ्याचं डॅम आणि तिथंच तसंच रतनवाडी दाखवणार आहे. रतनवाडीचं वातावरण तर एक नंबर अमेझिंग होतं. आणि अमृतेश्वर मंदिर. पुढचा ब्लॉग बघायलाही विसरू नका. आवडला तर लाईक शेअर नक्की.